राज्य परिषद कामगारांच्या प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी शासन पातळीवर बैठक होऊनही या निर्णयाची अंमलबजावणी होत नसल्यानं 13 फेब्रुवारीपासूनच सुरू झालेल्या बेमुदत उपोषणाबाबत कक्ष अधिकाऱ्यांनी याबाबत महाराष्ट्र शासनाकडे पत्रक दिलं आहे. महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेतर्फे हे पत्र देण्यात आलेलं असून या संदर्भामध्ये राज्य परिषदेच्या कामगारांच्या प्रलंबित आर्थिक मागण्यांवर शासन प्रशासन पातळीवर बैठक होऊनही निर्णयाची अंमलबजावणी होत नसल्यानं यामध्ये शासन पातळीवर 27 फेब्रुवारीला बैठक आयोजित करण्यात आलेली असून कक्ष अधिकारी गृह विभाग यांना कळवण्यात आलंय. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या प्रलंबित आर्थिक मागण्यांवर उद्योगमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली शासन पातळीवर झालेल्या बैठकीत महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, वार्षिक वेतनवाढीच्या वाढीव दराच्या थकबाकीबाबत त्यांच्या अध्यक्षतेखाली उपमुख्यमंत्री, वित्त आणि नियोजन मंत्री यांच्यासह महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या प्रतिनिधींसमवेत 15 दिवसांमध्ये बैठक घेऊन निर्णय घेण्यात आला होता. परंतु हा निर्णय होऊनही 3 महिन्यांमध्ये जास्त दिवस उलटले असूनही ही बैठक अद्याप आयोजित करण्यात आलेली नाही. त्यामुळे त्यांच्या अध्यक्षतेखाली अशीच तात्काळ बैठक आयोजित करून राज्य परिषदेच्या कामगारांच्या थकबाकी मिळण्यासाठीची अपेक्षा यामध्ये व्यक्त करण्यात आली आहे. मूळ वेतनामध्ये 5,000, 4,000 आणि 2,500 या समाविष्ट केल्यामुळे सेवानियोजित ज्येष्ठ कर्मचाऱ्यांचे मूळ वेतनमान निर्माण झालेलं असून विसंगती दूर करणं, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे प्रलंबित देणी, रजा रोखीकरण आणि एकतर्फी वेतनवाढीच्या फरकातील रक्कम देणं, राज्य परिषदेच्या कामगारांना 7वा वेतन आयोग लागू करणं या मुद्द्यांवर महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून अहवाल शासनासाठी 60 दिवसामध्ये सादर करावा असंही यामध्ये ठरवण्यात आलं. या त्रिस्तरीय समितीला 60 दिवसांची दिलेली मुदत ही 11 नोव्हेंबरला संपलेली होती. प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी सोडवणुकीसाठी 13 फेब्रुवारीपासून राज्यभरामध्ये विभागीय पातळीवर बेमुदत उपोषण सुरू केलं असून या संदर्भामध्ये शासन पातळीवर 27 फेब्रुवारीला बैठक आयोजित करण्यात आली असल्यामुळं उद्योगमंत्र्यांनी याकडे लक्ष घालून बेमुदत उपोषण 17 पासून तात्पुरतं स्थगित करण्यात आलं आहे. बेमुदत उपोषण पूर्वीप्रमाणे आझाद मैदान या मुंबई या ठिकाणी सुरू राहणार असून 27 फेब्रुवारीला शासन पातळीवर होणाऱ्या बैठकीसाठी प्रलंबित आर्थिक मागण्यांचा सकारात्मक निर्णय न झाल्यास उपोषण आंदोलन राज्यभर मोठ्या प्रमाणात केलं जाईल असा यावेळेस इशारा देण्यात आला आहे. यावेळेस संदीप शिंदे अध्यक्ष, हनुमंत ताटे जनरल सेक्रेटरी आणि इतर कर्मचारी यावेळेस उपस्थित होते.
आज आमच्या महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेच्या उपोषणाचा 11वा दिवस आहे. गेले 11 दिवस झालं राज्यभरातील कर्मचारी आपल्या प्रलंबित आर्थिक मागण्यांसाठी उपोषणाला बसलेले आहेत. राज्य सरकारने मान्य केलेल्या मागण्या, आमच्या एसटी कर्मचाऱ्यांचं वेतन राज्य सरकार एवढं व्हावं हे प्रॉमिस गेल्या 11 सप्टेंबरला राज्य सरकारच्या वतीनं उद्योगमंत्री नामदार उदयजी सामंत साहेबांनी केलेलं होतं. नुकतेच आमच्या वेतनामध्ये दिलेले 5,000, 4,000, 2,500 यामुळं वेतनामध्ये त्रुटी निर्माण झालेल्या आहेत. ते काढून सर्वांना सरसकट 5,000 रुपये द्यावेत. 4,849 कोटीमधली उर्वरित रक्कम मिळावी आम्हाला. आणि आमच्या अनेक आर्थिक प्रलंबित मागण्या आहेत. कंडक्टरवरती अन्याय करणारं 2/2017चं परिपत्रक रद्द करावं, नव्याने येऊ घातलेला कायदा हिट अँड रनचा कायदा रद्द करावा, अशा अनेक प्रलंबित मागण्यांवरती मान्यताप्राप्त महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेने आंदोलनाचा हत्यार उपसलेला आहे. येत्या मंगळवारी राज्य सरकारच्या वतीनं आमची बैठक आयोजित केलेली आहे. तेव्हा आपल्या माध्यमातून सरकारला हा इशारा आहे की 27 तारखेच्या बैठकीमध्ये आमच्या सर्व मागण्यांची पूर्तता झाली पाहिजे, अन्यथा एसटी कामगार संघटना हे आंदोलन अधिक तीव्र करेल.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी भूपेंद्र बारू, Nashik.